नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी लातूर या ठिकाणी अवकालेले सात क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल कमीत कमी दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीचा दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.